आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं तुम्ही सांगा, घरी येताना आईसाठी काय आणता? आपण विनाकारण आईसाठी काही घेऊन जात नाही. बरं तुम्ही सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? आई करते, आपण नाही करत. आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का कधी आई ऑनलाईन आली आहे? आली आहे? आपण अ- आपण आपल्या आईला आपल्या मुलाचा ध्यास आणि प्रेमाची धुंदी. आपण मुलांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. मुलांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नको स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. नको स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचे का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा.